हाय, हॅलो, नमस्कार. lifestyle with Sonaliच्या परत एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज खूप दिवसांनी माझी यूट्यूबची पेमेंट आली आहे. तर आता संध्याकाळचं जेवण करून आम्ही बाहेर निघालोत. म्हटलं काहीतरी आता थंडगार खावं. तर ice gola खूप दिवस झाला खाल्ला नव्हता, तर तोच खाण्यासाठी आत्ता आम्ही इथे आलो आहे.
कसं आहे?
अलगच आहे जरा पान सारखं.
तुला एकच टाकून दिली का?
का?
छान थंड थंड. ड्रेसला मॅचिंग.
माझं तर मम्मी, मम्मी माझं तर नाही, हे बघ ना टिकत झाली.
चला तुम्ही दोघे करा, चला दोघंच.
इथे मी संदीपला सांगत होते की मी 12वीला असताना जेव्हा कोनाळे माकणे क्लासेस होते नांदेडला श्रीनगरमध्ये, तेव्हा तिथे खूप छान असा गोळावाला होता. तर अगदी 10 रुपयाला गोळा मिळायचा, त्यामध्ये छान चेरी खोबरखीस होतं. पण हा पुण्याचा गोळा स्टार्टिंग आहे 50 रुपीजपासून, फक्त बर्फ आहे आणि फ्लेवर आहेत. पण खूप दिवसांनी खाल्ल्यानंतर जुन्या आठवणी ताज्या झालेल्या आहेत. जर कोणी तुम्ही नांदेडमधून हा व्हिडिओ पाहत असेल तर अजूनही तुम्ही श्रीनगरमध्ये गोळा खाता का? कारण आता क्लासेस तर आता श्रीनगरमध्ये नाही आहे, दुसरीकडे गेलेले आहेत.
गोला खाल्ल्यानंतर काय होतं पहा. <laughs> तू कसा दिसतोय?
त्याच्यासाठी एक किशी.
रेट दिसत नाही
आनंद झाला.
फारच क्यूट दिसलं मला, टिशी घेऊ वाटेल आणि.
<laughs> गल दिसतोय काय गल?
ice gola खाऊन आम्ही आलो LGच्या इलेक्ट्रॉनिक शॉपमध्ये आणि इथे येता येताच मी दमली म्हणून बसली आहे सोफ्यावरती आणि संदीप पाहत आहेत त्यांना जी वस्तू घ्यायची आहे. आणि आम्ही पाडव्यानिमित्त काही खरेदी करतोय आणि मी नाही करते बरं का, नाही तर तुम्हाला वाटेल मला यूट्यूब पेमेंट आली म्हणून मी काही वस्तू खरेदी करते. एवढीही मोठी यूट्यूबर नाही आहे की एखादी इलेक्ट्रॉनिकची वस्तू घ्यावी म्हणून, पण संदीप नक्कीच घेऊ शकतात, तर तेच ते पाहत आहेत. आणि मात्र आज खूप खुश आहे, कारण खूप दिवसापासून त्याला ice gola खाण्याची इच्छा होती. थंडी असल्याकारणाने त्याला नाही दिला, आत्ता फायनली त्याने पहिल्यांदाच खाल्ला आहे आणि त्याला खूप आवडला. तर आम्ही एक वस्तू फायनल केली आहे, त्याचं तिथं बिलिंग चाललं आहे आणि आम्ही काय घेतले ते तुम्हाला नंतरच्या ब्लॉगमध्ये मी सांगेलच. पण जर तुम्हाला काही कळालं असेल, कारण मी व्हिडिओमध्ये हिंट दिलेली आहेच, तर तुम्ही मला कमेंट करा की आम्ही काय वस्तू घेतलेली आहे. इकडे पहा, अनयने इथे एक नवीन फ्रेंड बनवला आहे, त्याच्यासोबत मस्त मोबाईलवरती गेम खेळतोय. हल्ली सुट्ट्या आहेत ना, त्याच्यामुळे TV mobile हेच चाललंय मुलांचं. तुमची मुलं काय करतायत?
तर जाता जाता आणायला हा एक फ्रीज खूप आवडला, तो मला काढून दाखवत होता, मम्मी आपण इथे दूध ठेवू शकतो, पाणी ठेवू शकतो, इथून पाणी घेऊ शकतो. सर्व काही खूप मोठा फ्रीज होता आणि खरंच खूप छान होता. पण त्याची प्राईजही तेवढीच छान होती. जवळपास 2 लाखाच्याही वरचा हा फ्रीज होता. तर त्याने पप्पाला सुद्धा दाखवला. पप्पा म्हणे हो बाळा तू मोठा झाला की घे, असं बोलून त्यांनी त्याला शॉपच्या बाहेर काढले. पण आमची पार्टी मात्र अजून संपलेली नाही आहे. तर आम्ही आलो आहे आत्ता इथे बॉम्बे चाटवरती आणि इथे पावभाजीही होती आणि चाटही होतं असं मेन्शन केलेलं मेनू कार्डमध्ये. आम्ही पावभाजीची ऑर्डर दिली आहे कारण आणायला खूप आवडते, पण आज पावभाजी अवेलेबल नव्हती, त्यामुळे आमचं बाळ रुसलेलं आहे, पाहू शकता. पण Pani puri मात्र खूप छान त्यांनी सर्व केलेली आहे. आज ही Pani puri खाताना खूपच मजा आली आहे, कारण नेहमी आपण ठेल्यावरची Pani puri खातो तेव्हा तिथे आपण प्लेट घेऊन उभे राहतो आणि त्यामध्ये एक एक Pani puri दिल्यानंतर खातो आणि ती पण एक वेगळीच मजा असते आणि तशीही खायला आवडते मला. पण आज यांनी एक वेगळ्या पद्धतीने सर्व केलेली. टेस्टमध्ये जास्त स्पायसी नव्हती, आम्ही स्पायसी सांगितली होती तरीसुद्धा, पण त्यांनी ज्या पद्धतीने सर्व केली ना, असं वाटत होतं एखाद्या हायफाय ठिकाणी आपण छान पाणीपुरीचा आनंद घेतोय. तर हाच तो शॉर्ट व्हिडिओ आहे जो मी तुमच्याशी शेअर केला होता. तर चला मग आता आपण इथून निघूयात, कारण चाट खाणं तर झालेलं आहे. अनय मात्र अजूनही नाराज आहे, तर त्याला मनवण्यासाठी आम्ही आत्ता आलो आहे मॉन्जिनीजमध्ये आणि इथे आल्यानंतर त्याला जे आवडतं ते आम्ही त्याला घेऊन दिलेलं आहे. आता घरी आल्यानंतर त्याचे जे ओठ आहेत ना ते लाल झालेले, ते काढण्यासाठी त्याने ओठांना साबण लावलेली आणि त्याला काय सुचलं काय माहिती, बाथरूमच्या बाहेर येऊन तो अगदी एका म्हाताऱ्याची ॲक्टिंग करतो, हे पहा.
काय करायली तू? माझी काठी कुठे दे? माझी काठी कुठे हे राहिले?
आणि त्याच्यासाठी घेतला होता हा चॉकलेट डोनट आणि आता तो खातोय. तर यानंतर आण्याचं आणि संदीपचं लाड करणं सुरू होतं. सो असो, तर आजचा जो व्लॉग आहे तो इथेच मी एंड करते. आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.
गोला है, काला खट्टा गोला,
जिन बातों का पड़ता है आप पर असर, वो बनती है पब्लिक इंटरेस्ट की खबर। 15 दिसंबर को मैंने
गोला गोला खातायत पप्पा.
काला खट्टा गोला यमी है, बहुत ही यमी है उससे तो.
डीटीसी के रिटायर्ड कर्मचारियों का दर्द पूरे देश को पब्लिक इंटरेस्ट की मुहिम का बड़ा असर हुआ है।